नेमकं देवांच्या समोर नैवेद्य ठेवलं तसं चांक्या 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 चांक्या. त्या गावात कार्यक्रम होता म्हणून मग त्या मंदिरात दर्शन गेलो. दर्शन गेलं तर नैवेद्य पाहिले बा, पाहिलं तर सगळ्याला म्हणलं तुम्ही सगळे बाहेर जा, मला देवाला काहीतरी सांगायचं. सगळ्याला बाहेर काढून गेलं. पहिलं देवाचं दर्शन घेतलं, तो नैवेद्य तोडून पाहिला, त्याच्यात पुरण नाही, फक्त चांकीच बनवली होती. बस एवढं खोट्याचा तुकडा एवढा, ती काय खीर राहते का गुळवणी राहते, ती गुळवणीचं फक्त चमचा त्याच्यात बुडवलं आणि याच्यावर टेकावलं, सगळे थोडं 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 नत नत सगळं असं झाला नैवेद्य. देवाला एवढा एवढा नैवेद्य द्यायचं, देवाकडून एवढं मागून घ्यायचं. मग त्या चांकीमध्ये पुरण नाही, मग देवाला पुरण चालत नाही म्हणा. एवढं देवाला विचारलं बाबा, पण देवानं काही सांगितलं नाही, याच्यात पुरण नाही, मग पुरण चालत नाही का? आपल्याला मोठा मांडा आणि देवाला एवढं एवढं चांकी, आपल्याला पुरणाच्या पोळ्या आणि देवाला एवढं एवढं चांकी. तुम्ही विचार विचार करा आता नेमकं काय असेल. म्हणून देवाला नैवेद्य ठेवा, पण नैवेद्य ठेवताना कसा नैवेद्य ठेवायचा आज मात्र तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. देवाला नैवेद्य ठेवायचा तर पहिली भाकर, पहिल्या भाकरीचे चार भाग करायचे, एक समान. आणि पहिला चतकुर भाग आहे ना तो गोमातेला द्या. तर पहिला चतकुर भाग जर गोमातेला दिला ना तर तेहतीस कोटी देवांना जेव घातल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. तर गोमाता जर्सी नकोय, गावठी गोमाता पाहिजे. आणि दुसरा चतकुर भाग आहे ना तर घराचं दार राखणाऱ्या कुत्र्याला द्या. कुत्र्याला कुत्र म्हणून, कुत्र्यामध्ये काय शक्ती आहे तर कुत्रा ज्याच्या दारात कुत्रा आहे ना, कुत्र्याला टाणा टोना कटी कवटाळ भूत प्रेत पिशाचे सगळं दिसतं कुत्र्याला. अंधाऱ्या रात्री कुत्रं भुकत असतं आणि हे करणी कवटाळ टाणा टोना करणारे अंधाऱ्या रात्री करतात. ते कुत्र्याला दिसतं आणि आपण बॅटरी लावून पाहतो तरी आपल्याला दिसत नाही. आपण म्हणतो आपली झोप मोडतं ना, त्याला दिसलं ते भुकतं आणि आपली झोप मोडते आणि आपण बॅटरी लावून चमकतो, याला काय दिसतं काय माहिती नेमकं हे का भुकत काय, तुला त्याला जे दिसतं ते तुला दिसणार आहे, तू गपचूप झोपून गेला, त्यांचं काम करू दे ना त्याला.
मांजर नुसती घरात उंदरं खायला नाही, मांजर उंदरं खायला नाही. मांजरीला पण टाणाटोणा करणे कवटा दिसते. ज्याच्या घरात मांजर आहे त्याच्या घरात टाणाटोणा करणे कवटा राहणार नाही. ज्याच्या घराच्या समोर कुत्रं आहे त्याच्या घराच्या परिसरात टाणाटोणा करणे कवटा राहणार नाही. म्हणून मात्र दुसरा चतकुर भाग कुत्र्याला टाका. एखादा सिक्युरिटी आपलं घर राखायला जर असला ना, घर राखायला असला त्याला शिळी भाकर द्या, तुमच्या घराचं दार सोडून दे. पण कुत्र्याला शिळी भाकर टाकली ते घराचं दार सोडत नाही. भाकर जळली का ते कुत्र्याला, भाकर कोडी मोडी झाली का ते कुत्र्याला, शिळी भाकर कुत्र्याला, तरी बिचारे तुमच्या घराचं दार सोडत नाही. एखाद्या पाहुण्याला कोडी मोडी भाकर देऊन पाहा बरं, तुमची इज्जत घालून टाकीन. जळेल भाकर दिलं ताटच फेकून मारीन तुमच्या अंगावर. कुत्रे भित्र जळेल जुळेल खोडी काही हे ते काय काय ते कच्च्या पक्क्या देते कुत्र्याला. पण कुत्रं म्हणजे कुत्रा नाही. म्हणून दुसरा चतकुर भाग आहे ना कुत्र्याला टाका. आपल्या घराच्या समोर जर त्याला बसायला जागा नसली ना, अशा ठिकाणी बसल कुत्र, त्याला तुमच्या घराचं दार दिसल. एखादा सिक्युरिटी राहू द्या, थंडीच्या दिवसात त्याला एकच गोधडी द्या, गाठू दे त्याला, ते तुमच्या घराचं दार सोडून दे. पण कुत्र्यानं कधी तुमच्याकडे गोधडी मागितली नाही. ते बिचारे खड्डे करेल आणि गुंड गुंड करून तिकडं झोपल, पण रात्रभर जागा राहील. कुत्रं कधी झोपलं पाहिजे? कधी कधी झोपलं पाहिजे? कुत्र्यासारखी झोप, कुत्र्यासारखी झोप, कावळ्यासारखी नजर आणि बगळ्यासारखं ध्यान, असे लक्षणं मात्र मुलांमध्ये, शाळेच्या मुलांमध्ये असले पाहिजे, आपल्यामध्ये पण असले पाहिजे. कुत्र्यासारखी झोप, कावळ्यासारखी नजर आणि बगळ्यासारखं ध्यान. काय आणखीन दोन काहीतरी आहे ते, पण ते जे नेमकं सांगता येईना. काय? स्वान निद्रा बक ध्यानम, स्वान निद्रा काकदृष्टी बक ध्यानम, आणि आणखीन दोन काहीतरी आहे. विद्यार्थी गुण पंचकम, विद्यार्थीमध्ये हे गुण पाहिजे. म्हणून मात्र कुत्र्याला दुसरा चतकुर भाग टाका. तिसरा चतकुर भाग आहे तो मात्र आपल्या घराच्या छतावरती ठेवा. तिसरा चतकुर भाग घराच्या छतावरती आपल्या पितरांसाठी ठेवा. आपल्या पितरांच्या ऋणातून मात्र मुक्त होऊ शकत नाही. हे काल मात्र तुम्ही ऐकलं भजनी मंडळाच्या स्वरातून.
वाडवडिलांनी आपल्यासाठी जेवढं करून ठेवलं ना त्यांच्या ऋणातून मुक्त आयुष्यभर मात्र तुम्ही करून खाल्लं तरी कमी पडणार नाही असं करून ठेवलं. एवढंच नव्हते, एवढं मोठं शरीर प्राप्त करून दिलं त्यांनी. खाण्याचं सुख, पाण्याचं सुख, ऐकण्याचं सुख, चालण्याचं सुख, बोलण्याचं सुख, सगळं सुख मात्र कोणामुळं? आपल्या वाडवडिलांमुळे, त्यांच्या रक्तापासून. नर्सरीमध्ये रोपं जर बनवायचे असले तर त्याला काय करावं लागतं? कोकापीठ का काहीतरी टाकावं लागतं. ते कोकापीठ टाकलं तर ते पाणी धरून ठेवतं, म्हणजे रोप वाळत नाही. तसं आपल्या आईवडिलांच्या हाडामासापासून हे शरीर बनलं, याला धोकाच नाही, याला धोकाच नाही. एखादं रोपटं जर जमिनीत लावायचं असलं तर खड्डा खोदून आणि काळी माती त्याच्यात टाकतो. नंतर मात्र काळी माती म्हणजे आपली माता आहे, आपली माता आहे, त्या मातेच्या मांडीवरती त्याला देतो, म्हणून मात्र त्याला धक्का फटका नाही. ते चांगल्या पद्धतीचं येतं, जळणार नाही. पाण्याचा ताण पडला तरी मात्र कधी ते वाळून जाणार. म्हणून अशा पद्धतीनं तिसरा चतकुर भाग वाडवडिलांसाठी मात्र घराच्या छतावरती ठेवा. आणि चौथा चतकुर भाग आहे ना गंगा मैयाला त्या चौथा चतकुर भाग म्हणजे विहिरीमध्ये बोरीमध्ये चुरगळून टाका. एक तुम्ही गुरुचा आदर करा नाही तर नका करू, पण शिष्याचा आदर करा. गुरुचा आदर करा नाही तर नका करू, पण शिष्याचा आदर करा. तुम्ही गंगामैयाचा आदर करा नाही तर नका करू, पण गंगामैयामध्ये असणारे जीवजंतू प्राणी त्यांचा आदर करा. त्यांच्यासाठी ते गंगामैया आपल्याकडे मागत नाही. अनुभव सांगितलं काही काही ना का तुम्ही जेव्हापासून मात्र साधनेतून बाहेर गेले तेव्हापासून आम्ही बहुतेक बऱ्याच ठिकाणी मात्र या पद्धतीने सांगत असतो, तुम्ही नैवेद्य असा द्यायचा. आणि तशाच पद्धतीने मात्र काही काही नैवेद्य दिला आणि चौथा चतकुर भाग मात्र आपल्या विहिरीमध्ये चोर बोरीमध्ये चुरगळून टाकला. त्यांनी अनुभव सांगितले, एक काळ असा होता, गेल्या वर्षीच समजून घ्या, एक काळ असा होता का आम्हाला प्यायला पाणी नव्हतं. हे आता ते आजी सांगतात, उद्या आपल्याला मौन सोडल्यानंतर अनुभव सांगायचे, ज्यांना ज्यांना अनुभव सांगायचे त्यांना त्यांना हे सगळे अनुभव मात्र आपल्याला रेकॉर्डिंग करून मात्र दिल्लीला पाठवायचे. म्हणून मात्र त्यांनी सांगितलं की एक काळ असा होता प्यायला पाणी नव्हतं, पण जेव्हापासून आम्ही चतकुर भाग मात्र विहिरीमध्ये बोरीमध्ये चुरगून टाकतो, विहिरीला खाली आडे बोर केले नाही, बोरिंगला खाली केलं नाही, परंतु एक काळ प्यायला पाणी नव्हतं, परंतु आमची एक दीड एकर ढोरे निघाली आणि पाच पन्नास गाई म्हशी त्यांना प्यायला पाणी पुरलं आणि आम्हाला पाणी प्यायला पुरलं. असा पाऊस झाला का? विहिरीला खाली खोल केलं नाही, आडवे बोर केलं नाही, बोरिंगला बी मात्र खाली खोल केलं नाही, हे पाणी आलं कुठून? आपल्या सगळ्यांना मात्र गंगामय आपल्यावरती प्रसन्न असली पाहिजे. हां, जेवण नसलं तर चालेल, पण पाण्याची आवश्यकता आहे आपल्याला. म्हणून मात्र त्याच्याकरता चौथा चतकुर भाग गंगामयामध्ये चुरगून टाका माशांसाठी. आता पहा, त्याच्यातच मात्र ह्याच गोष्टीमध्ये त्याला पंचबळी पण म्हणते. पंचबळी, हे पंचबळी मात्र आपल्याकडून दररोज मात्र दिल्या गेली पाहिजे. तर पंचबळी म्हणजे गोमातेला गोमातेला गोघास, कुत्र्याला भाकर आणि कावळ्याला पण घास, आणि देवाधिकांना मात्र नैवेद्य, देवाधिकांना नैवेद्य. आता देवाधिकांना पण नैवेद्य ह्या रूपामध्ये द्यायचा. देवाच्या समोर नैवेद्य ठेवतो आपण, तो नैवेद्य देवापर्यंत नाही पोहोचवत, पण देवाला नैवेद्य ठेवतो ना, देवाला नैवेद्य ठेवतो ना, तोच नैवेद्य देवासमोर ठेवलेला जर मुंग्या खातील, किडे माकोडे खातील, त्यांच्या आत्म्याला जी शांती मिळते ती आत्म्याला शांती मिळते. म्हणून देवाला नैवेद्य. आणि एक पिपलादिक घास म्हणून भूत प्रेत पिशाच करणी कवटळ हे जर तुमच्या पाठीमागं तुम्हाला जर त्रस्त करत असेल तर त्यांच्याकरता फक्त मुंग्यांना साखर टाका, मुंग्यांना साखर टाका त्या व्यक्तीच्या हातानं. टाना टोना करणी कवटाळ भूत प्रेत पिशाच हे मात्र तुम्हाला कुठल्या प्रकारचा त्रास देणार नाही. आणि एक आपल्या जीवनामध्ये ना पंचमहायज्ञ, पंचमहायज्ञ हे होणे गरजेचे. पंचमहायज्ञ. आता महायज्ञ म्हणजे महायज्ञाला तुम्ही किती खर्च केला तरी महायज्ञ कुठेतरी अपुरा पडेल. पण पंचमहायज्ञ म्हणजे काय? पंचमहायज्ञ तर देवयज्ञ, देवाचे ऋण आहे आपल्यावरती. देवाचे ऋण कसे आपल्यावरती? देवाचे ऋण, देवाचे ऋण कोणते? तुम्ही म्हणा देवाचे ऋण काय सांगा. देवाचे ऋण काय आहे? आता हे शरीर जे बनवलं, कोणी बनवलं हे? कोणी बनवलं शरीर हे? देवाने बनवलं का नाही? आई वडील तिथं निमित्त आहे, आई वडील तिथं निमित्त आहे, पण देवाने बनवलं, देवाने बनवलं. पारा पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत मंत्र दा जोरदार टाळी वाजवा. बटाटे आण तर किती काळजी त्यांना आपली.
तर आम्ही प्रत्येक वेळेस मात्र काय सांगितलं, देवाला जो नैवेद्य ठेवतो तो देवापर्यंत पोहोचवत नाही. यज्ञाच्या साह्याने देवाला नैवेद्य पोहोचवतो, यज्ञाच्या साह्याने. मग देवयज्ञ, देवयज्ञ म्हणजे मात्र तुम्ही दररोज सकाळी मात्र आपल्या गौरीच्या खंडावरती देवाच्या नावाने मात्र तोप टाका, आहुती द्या. आहुती आपल्याकडे अखंड होमपूजेचं माहिती पत्रक आहे. प्रत्येकाने घरामध्ये सकाळ आणि संध्याकाळ जर समजा अशा पद्धतीची आहुती टाकली तर त्याच्यातून तुम्हाला काय अनुभव येईल पहा. त्या देवाच्या ऋणातून तुम्ही मात्र मुक्त होऊ शकत नाही, पण देवाला समाधान तर वाटेल कदाचित. म्हणून मात्र आणि एक ऋषी ऋण आहे, ऋषी ऋषी म्हणजे कुठल्या तरी गोत्राचे आपण आहात. सप्त ऋषी, अत्रि ऋषीच्या किंवा वशिष्ठ ऋषी, भार्गव ऋषी, असे सप्त ऋषी. त्या ऋषीचे का ऋषीचे खूप ऋण आहे. पूर्वीच्या काळी मात्र सप्त ऋषी होते. सप्त ऋषींनी अशा पद्धतीने लग्न केलं आणि मात्र त्या ऋषीपासून मात्र अशा काही सात कन्या झाल्या. सात कन्या मात्र सात ठिकाणी गेल्या आणि प्रत्येक कन्या प्रत्येक कुळामध्ये. म्हणून मात्र जेव्हा आपण सत्यनारायण पूजाला, होम हवन पूजाला जेव्हा ब्राह्मण गुरुजी आपल्या हातात पाणी देताना त्या टायमाला आपल्या गोत्राचा उच्चार करायला सांगितला. मग आपण कोणत्या गोत्राचे हे मात्र आपल्या आडनावाच्या पहिल्या अक्षरावरून आपलं गोत्र काढलं जातं. ते आडनावाच्या पहिल्या अक्षरावरून आपण कोणत्या ऋषीच्या गोत्राचे आहोत ते काढल्या जाते. म्हणून मात्र ऋषी यज्ञ, आता ऋषीयज्ञ हा सहज घडू शकेल. ऋषीयज्ञ कशावरून घडत? ऋषीयज्ञ गोमातेला जर समजा तुम्ही जो घास दिला, गोमातेला नैवेद्य दिला तर ऋषीयज्ञ घडतो, ऋषीयज्ञ घडतो गोमातेला नैवेद्य दिला तर. आणि पितृयज्ञ, हा पितृयज्ञ म्हणजे कावळ्याला घास दिला, कावळ्याला घास दिला तर त्याला पितृयज्ञ घडतो, तो पितृयज्ञ घडतो. म्हणून अशा पद्धतीनं कावळ्याला दुपारी बारा वाजता मात्र घास दिला, तो पितृयज्ञ घडतो. आणि मनुष्ययज्ञ, आता पुन्हा मात्र काय सांगितलं, इतकं सोपं आहे. कधी कधी देवाच्या दारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधिला. देवाच्या दारात क्षणभर उभं राहिलं तर चारी मुक्ती साध्याचं फळ मिळतं. देवाच्या दारात क्षणभर उभं राहिलं तर चारी मुक्तीचं साध फळ मिळण्याचं का पाचवी मुक्ती साधल्याचं फळ मिळतं. ही गोष्ट तुमच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाची आहे. आज मात्र यश नाही म्हणून शांती, आरोग्य नाही म्हणून शांती, आणि घरात शांती नाही म्हणूनही शांती. पण शांती करते कोणाची? तेहतीस कोटी देवता आहे. पण तुमच्या आणि आमच्यामध्ये तेहतीस कोटी देवता आहे. जर समजा याला म्हणते मनुष्ययज्ञ, याला म्हणते मनुष्ययज्ञ. आता मनुष्ययज्ञ दररोज एका माणसाला, एका माणसाला कोण्यातरी एका माणसाला मात्र जेवण देऊन तृप्त करा, जेवण देऊन तृप्त करा. आता जेवण देणं शक्य नसलं तर यदा कदाचित मात्र चहा द्या, चहा द्या. चहा नसेल तर पाणी द्या, पाणी नसेल तर कदाचित मात्र गोळ्या द्या. गोळ्या म्हणजे डोक्याची नाही बरं का, गोड गोळी, बिस्किट, चॉकलेट द्या. या पद्धतीनं मात्र देऊन त्या माणसाला संतुष्ट करा. बास त्यांनी म्हणलं पाहिजे वा. तसं अभिष्ट चिंतन सोहळ्याला केक आणतो आपण आणि तो केक खाल्ल्यानंतर काय म्हणत असलो, तेवढ्या पुरतं तर म्हणत असेल का नाही, वा काय गोड. गेला मात्र त्याचं तेहतीस कोटी देवाचं आशीर्वाद कोणाला गेला? ज्यांनी केक दिला त्याला गेला. वा, तो जोपर्यंत चॉकलेट सगळे येत राहील तोपर्यंत काय म्हणणार आहे, वा किती सवय. म्हणजे याला म्हणते मनुष्य यज्ञ, याला म्हणते मनुष्य यज्ञ. जशी परिस्थिती असेल ना तशा पद्धतीनं मात्र तुम्ही हा सेवा करा, मनुष्य यज्ञ करा. दररोज एका अतिथीला, मनुष्याला जेवण द्या. जेवण देणं शक्य नसेल तर पाणी द्या. पाणी देणं शक्य आहेच, पाणी देणं शक्य आहेच, पाणी दिलं तरच पावशी. हा, आणि त्याच्यानंतर मात्र शक्य असलं तर चहा द्या, शक्य असलं तर मात्र गोड गोळी द्या. गोळी नाही का आपण म्हणतो चॉकलेट, चॉकलेट राहतं ते वेगळं चॉकलेट, चॉकलेटमध्ये गोळीच नाही ती गोड गोळी, ते गोळी बिस्किट द्या. अशा पद्धतीने देऊन त्या माणसाला संतुष्ट करा. याला म्हणते मनुष्य यज्ञ. आता भूतयज्ञ, भूतयज्ञ म्हणजे भूत प्रेत पिशाच, याला म्हणते भूतयज्ञ. मग भूतयज्ञ काय, तर मुंग्यांना साखर टाका, मुंग्यांना साखर टाका, याला म्हणते पंचमहायज्ञ, याला म्हणते पंचमहायज्ञ. हे सहज मात्र तुम्ही तुमच्या जीवनामध्ये घरी गेल्यानंतर करू शकते का. अनुष्ठानात जी मात्र शक्ती तुम्ही संचित संचित केली, जी चार्जिंग केली, ती चार्जिंग टिकून राहील. सहज करता नाही आहे. तुम्ही स्वतंत्र आहात, तुम्ही स्वतंत्र आहात. बैलांना चारा टाकला तर खातील, पाणी ठेवलं तर पितील, आणि फिरायला सोडलं तर फिरतील. पण तुम्ही काय, भूक लागली तर भूक लागली तर टोपल्यातून भाकर घेऊन खातील, टोपल्यात नसलं तर हॉटेलमध्ये जाऊन खातील, पण खातीलच ना. ढोरागुरांसारखं नाही, चारा टाकला तरच खातील, आणि नसलं तर मात्र दातावर दात मिटून मात्र उभे राहतील. तसं नाही आपण तशाच पद्धतीनं माठात पाणी असलं तर मात्र पितीलच, माठात पाणी नसलं तर बिसलरी बघून पितील. पण मात्र जनावरांना पाणी ठेवलं तर पितील, आणि पाणी ठेवलं नाही तर मात्र तसेच मात्र आपल्याकडे पाहत राहतील.
परंतु स्वतंत्र आपण आहे. बैलांना ढोरांना सोडलं तर फिरतील, पण आपल्या खिशात पैसे असले तर विचारायची गरज नाही. नसले पैसे तर मात्र उचल पाचल करता येईल, नाही उचल पाचल दिलं कोणी तर झेंडा घेता येईल, वारीला जाता येईल, पण स्वतंत्रच ना. पण जनावरांना मात्र सोडलं तर फिरतील, नाही सोडलं तर कवा सोडतील, कवा सोडतील, कवा सोडतील अशी मात्र आपल्याकडं पाहत मात्र ते डोळ्यात पाणी काढतील. हां, म्हणून मात्र आपण स्वतंत्र.